Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त आहे. आज तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे तुमचं. मी ज्योती तुमचं स्वागत करते. आजचा व्लॉग हा मी माझ्या पूर्ण दिवसभरात काय काय करते हे तुम्हाला सांगणार आहे. सो नक्की बघत राहा. स्टे. सकाळी उठल्यानंतर छान नाश्ता बनवून नाश्ता केला व घरातल्या कामाला लागले. घरातली कामं ही रोज केली पाहिजेत, कंटाळा नाही करता येत, because स्वच्छता हवी असेल तर हे सगळं करणं गरजेचं आहे. हे ह्यालाच मला एक ते दीड तास लागतं. इतकं घर मोठं आहे की झाडू आणि लादी पुसायला एक दीड तास तरी प्रॉपर लागतो. त्यानंतर कपडे आणि नाश्त्याची जी बाहेर भांडी उरलेली असतात ती सगळ्यांना ऑफिसला घालून मग एकटं मस्त घर साफ आणि क्लीन ठेवायला खूप आवडतं मला. घरात सगळे असल्यानंतर हे सगळं होत नाही, त्यामुळे मी सगळे गेल्यानंतरच ही कामं आवरते. मग ही कामं आवरून मला जेवणसुद्धा करायचं होतं. जेवण केल्यानंतर मग मी रेडी झाली, जे की आमच्या इथे बाजूला लग्न होतं, त्यांच्याच मुहूर्तमेढ होती, त्यासाठी त्यांनी मला बोलवलं होतं सवाष्णी म्हणून. तर तिथे गेल्यानंतर अशी पद्धत कोणाकोणाकडे आहे, कोल्हापूर साईडला तर आहे अशी पद्धत, अजून कोणाकोणाकडे आहे नक्की सांगा, किंवा ह्याच्यापेक्षा काही वेगळं असेल तर तेही सांगा. हे असं सवाशिणींना बोलवतात, त्यांचं पाद्य म्हणजे पाय पुसतात आणि मग त्यांना जेवायला वाढतात. पुरणपोळीचं असतं, टेस्टी केल्या होत्या त्यांनी, मस्त वाटलं. त्यानंतर मग मी घरी येऊन माझी बाकीची कामं आवरली आणि थोडं झोपली. झोपून उठल्यानंतर मस्त आम्हाला कॉफी प्यायची होती. आम्ही मग कॉफी बनवली आणि थोडं पावसाचं क्लायमेट झालं होतं, त्यामुळे कॉफी आणि पाऊस, वाव. कोणाकोणाला चहा पण आवडतो, पण मला आता कॉफी प्यावीशी वाटत होती, तर मी कॉफी बनवली आणि मग आम्ही मस्त पावसाच्या क्लायमेट, पाऊस तर नव्हता पडत, फक्त क्लायमेट होतं रोज संध्याकाळी. कोणाकोणाकडे असं क्लायमेट होतं आणि त्यानंतर तुम्ही असं चहा आणि कॉफी पिता मला नक्की सांगा. अशा प्रकारे मी कॉफी बनवली. अशी कॉफी कोण बनवतं? म्हणजे मला तर अशीच आवडते. एक एक जण साखर वगैरे नाही टाकत, कडू कॉफी कशी पितात काय माहिती. त्यानंतर मग ही कॉफी आणि हा व्ह्यू माझ्या किचनमधून दिसतो. त्यानंतर मी थोडा वेळ टेरेसवरती तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी गेले होते. क्लायमेट खूप छान झालं होतं, मस्त असं गार वारं सुटलं होतं आणि आमच्या घराच्या बाजूला नारळाची झाडं आहेत पाच सहा, तर त्यामुळे मस्त वाटतं तिथे वरती टेरेसवरती बसायला, सगळं ओपन आहे. त्यानंतर घरी आली आणि मग जेवणाची तयारी. जेवण करता करता तर मध्येच असं काळं एकदम असं भरपूर झालं होतं आणि दोन मिनटात येल्लो.
काय हे काहीच कळत नाही या क्लायमेटचं. असं दोन मिनटात जस्ट मी थोडंसं बाहेर जाऊन आले तर बघा हा कलर झाला आणि थोड्या वेळाने साडेसात वाजता पाऊस पडायला लागला. अशा प्रकारे माझा दिवस संपला. जेवून झोपलो आम्ही. Thank you for watching. Vlog आवडला असेल, मी दिवसभरात काय काय करत असेल हे आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.